बघा आमच्या बारा बिंजोरला नावले एकखुरा प्रसन्न धामोते नेरळ फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादल्या तेरा हजार रक्कम आहे. बिंजोड बिंजोड एकखुरा प्रसन्न धामोते नेरळ फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादल्या तेरा हजार रक्कम आहे. यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. आणि खुश खबर बघा पुन्हा एकदा आमच्या बिंजोरला नव्हता एकरा प्रसन्न धामोते नेरळ फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादल्या तेरा हजार रक्कम होते. त्यांना या ठिकाणी जोर झाले. श्रीराम प्रसन्न विराज प्रवीण शेठ पाटील बोनिवली. ही.